नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, या कर्मचाऱ्यांना धक्का, 15 वर्ष नोकरी किंवा 50 वर्ष वय पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांना सक्तीची सेवानिवृत्ती मिळेल अशी मोठी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. सोबतच ही बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, या आदेशामुळे 15 वर्ष किंवा वयाची 50 वर्ष पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांना सक्तीची सेवानिवृत्ती दिली जाणार आहे. सरकारचे हे पाऊल अंमलात येईल की नाही बघा सविस्तर. राजस्थान सरकारच्या मुख्य सचिवांनी एक आदेश जारी केला आहे. या अंतर्गत कर्मचाऱ्यांच्या सक्तीच्या निवृत्तीबाबत एक महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे. आदेशात म्हटले आहे की ज्या सरकारी कर्मचाऱ्यांनी काम करून 15 वर्ष पूर्ण केली आहेत किंवा वयाची 50 वर्ष पूर्ण केली आहेत, यासोबतच ज्यांनी आपली आळशीपणा, संशयास्पद सचोटी, अकार्यक्षमता किंवा कामाच्या असमाधानकारक कामगिरीमुळे सार्वजनिक हितासाठी आवश्यक असलेली उपयुक्तता गमावली आहे, अशा कर्मचाऱ्यांची तपासणी केल्यानंतर त्यांना 3 महिन्याची नोटीस दिली जाईल किंवा त्याऐवजी त्यांना 3 महिन्याचे वेतन आणि भत्ते देण्यासह राज्यसेवेतून तत्काळ निवृत्त केले जाईल. राज्य सरकारने सर्व प्रशासकीय आणि विभाग प्रमुखांना राज्यसेवेतील अधिकाऱ्यांची तपासणी करण्याचे आणि सार्वजनिक हितांसाठी विहित मर्यादित सक्तीच्या निवृत्तीची प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत. यासोबतच प्रक्रियेच्या सद्यस्थितीची माहिती दर महिन्याला विभागाकडे पाठविण्याच्या सूचनाही करण्यात आलेल्या आहे. अनिवार्य सेवानिवृत्तीशी संबंधित प्रक्रिया, वेळ सारणी आणि मार्गदर्शक तत्त्वे. पहिलं, प्रत्येक वर्षाची यादी. दरवर्षी 1 एप्रिल रोजी त्या कर्मचाऱ्यांची यादी तयार केली जाईल ज्यांनी 15 वर्ष सेवा पूर्ण केली आहे किंवा वयाची 50 वर्ष पूर्ण केली आहे. ज्यापैकी जे आधी असेल ही यादी प्रत्येक नियुक्त अधिकारी तयार करेल. अंतर्गत स्क्रीनिंग समितीची निर्मिती. संबंधित नियुक्ती अधिकारी विभागातील 2 अधिकाऱ्यांचा समावेश असलेली अंतर्गत स्क्रीनिंग समिती तयार करेल, ज्यांना कर्मचाऱ्यांची कार्यशैली, कार्यप्रदर्शन आणि कार्यक्षमता यांची माहिती असेल. स्क्रीनिंग आणि पुनरावलोकन प्रक्रिया. स्क्रीनिंग समिती पॅनल केलेल्या कर्मचाऱ्यांची पार्श्वभूमी, नोकरी मूल्यांकन अहवाल, सचोटी, DEPE इत्यादीचे परीक्षण करेल आणि सार्वजनिक हिताच्या बाबीवर थोडक्यात माहिती तयार करेल. आम्ही तुम्हाला सांगतो की हे तपशील राज्य पुनरावलोकन समितीकडे सुपूर्द केले जातील. त्यावर विचार करून प्रशासकीय विभागांच्या मंत्र्यांकडून मंजुरी मिळेल. हे काम 31 ऑक्टोबरपर्यंत पूर्ण करावे. उच्चस्तरीय समितीची मान्यता. आम्ही तुम्हाला सांगतो की समितीच्या शिफारशीनुसार 17/5/2018 रोजी प्रशासकीय सुधारणा विभागाने स्थापन केलेल्या उच्चस्तरीय समितीकडून मंजुरी घेतली जाईल. यानंतर कार्मिक विभागाच्या मंत्र्यांकडून अंतिम मंजुरी घेतली जाईल. यानंतर सक्तीच्या सेवानिवृत्तीबाबत प्रशासकीय विभागांचे आदेश दिले जातील. ही सर्व कार्यवाही आर्थिक वर्षात पूर्ण करावी. उत्तर प्रदेश सरकारनेही असेच आदेश जारी केले आहे. मात्र प्रचंड विरोधामुळे ते आदेश सरकारने मागे घेतले. पुन्हा भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.